हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळी सगळे कामं करून घेतली. सकाळी सकाळी जर मोबाईल घेऊन बसला हातात की घरचे कलता कल्ला पाहतात इकडे. बंधू चालले बैलाला चारा टाकायला. बकऱ्या बाहेर बांधल्या. चिव खेळू राहिली. आज आमच्या गावचा आहे बाजार. दादा गेले होते बाजारात. दादानं आणला बाजार. रुपाचा चालू आहे स्वयंपाक. ही बाजाराची थैली आणली दादानं. दे.
राजा हसते, म्हणते तुम्हाला ऐरी करायला लागेल. मी म्हटलं हो, ऐर करायला लागेल नाही तर काय ते?
आता लग्न आहे तर ऐर करावंच लागेल ना म्हणा.
हो ना.
आई काढणार आहे बाजार. पाहते काय काय आणलं ते. आणि मी घासतो दात.
ऊस नाही आले का?
कायचा बाजार पाय ना.
काहून नाही आणले मग?
जा म्हणले ना.
मारला भावना एक निशाणा. बाबा झालं तुला निशाणा चेक होता.
बस हा बाजार, आमच्या गावचा बाजार होता आज.
तर मेथीची भाजी आणि वांगे.
बाजार आलाय आमच्या घरी. फक्त मेथीची भाजी न वांगे, टमाटे, मिरच्या.
वांगे, टमाटे, मिरच्या, कचोऱ्या, जिलेबी झालं.
झालं.
निघू का मी आता?
हो जा.
हप्ता कोणाजवळ देतो तू? आज सगळे उलट कामं केले. सगळे कामं करून आंघोळ केली आज. आणि आता पितो निंबू पाणी. रोज रोज सगळे कल्ला करतात, तू येस होत नाही, तू येस होत नाही. आज मालच होणार आहे सगळ्याच्या पहिले. आता पितो निंबू पाणी. लावतो मग केसाले तेल. काहीच नाही, तुमचं काही नाही. मग आता मी
दुकानातच कोण मीठ कसं काय येईल?
मग आता संग तर खाया लागेल ना आपल्याला मीठ.
उचट आहे बाई, इथलं घेतलं बाई मी यामध्ये वाटीतलं टाकून तेच आता सांडू नको आपण मीठ.
त्या केसाला काय लागलं माहिती? पांढरं का पांढरे झाले?
झाले बारीक सारीक जसं काय
पाहते आणि इकडे आण. पांढरे झाले ना ते.
गोरे असते ना ते.
नाही हो,
घरी असले खरे काढ.
काहीतरी लागलं असेल मग पांढ.
काय लागलं?
थांब पाहतो मी. चला, झाले आमचे कामं. सगळे कामं उरकली. कपडे धुवून झाले. रुपा केस करू राहिली. रुपाचे केस झाले की निघलो आम्ही. बंधूची तयारी झाली बंडीची. बकरा बांधून ठेवला गेटाले. बंधू काढू राहिले शेण. संध्याकाळी मग बैल तर तीच बांधायला लागतात शेणावर. त्यासाठी शेण काढून, झाडून झुडून, कपडे बिपडे धुवून सगळी तयारी करून जावं लागते घरून.
झाली सगळी तयारी. शेण काढू राहिले ग तुझे पतिदेव. चला मग वावरात निघतो आता वावरात आम्ही. त्याने सांगतो बरं बंडी इकडे जराशी इकडे लोटजो म्हणून, इकडे लावत जाय बंडी.
कुकडे.
ते झाड मग सारं खराब होईल. मस्त फुलं आलं त्याला पाय, मोठे मोठे फुलाचे झाड आहे ते. चला ना आता, झालं नाही का?
हो ना, ती निघली नाही, जवळच राहायला लागली आता अजून.
पिलाले तसंच घेतो आज, उचलून नाही घेत.
पकडली पाय काय सांगितलं. हरी हरी येते ना ते पिलू.
चलो रे
हरी हरी
अंदर कुकडे चालल्या, चरायला चालत ना का?
ये ना, चाल ना, आला ना तो.
चाललो आम्ही आता, काही गरज नाही तुमची आम्हाला, आमचं पिलू चालते आता.
जा. हरी
हा तनफन करत जा बकरेले न पिलाले बी.
हरी हय हय जा माझ्या मागे चाल, हय जा माझ्या मागे.
कुत्रे फार मंदात येतात. चला चाललो आम्ही वावरात.
ते तोडायला बोचड झाला म्हटलं.
या बकरीले रोज हे आहे तरी ओढते बिचारी, माहीत आहे तरी रोज वावरात जावं लागते चराले. तिले जसं बसता येते तसं बसू दे ना बाई.
बसते ते बरोबर.
आवा बाई चाल वावरात, खाशीन काय घरी. या जेवायले जेवायले आली, आणली आज बी दाण्याचीच भाजी, दाण्याची भाजी, जाम, कचोऱ्या सगळे व्यवस्थित जेवायले सोबत. झाला कापूस येसणं चालू. एवढी झाली पराठी, एवढी राहिली 3-4 दिवसाचं. चालता का रे घरी? हा घरी चालता का? 4:30 वाजले. येत येसान नाही तर मी तिकडे नेतो बकऱ्या चाराले. मला काय घरी चाला नका चालू. पिलू मा संगच घेतलं यदवाच्या पायरी.
बुडाला सांगतो तुमच्या पोरावर चालले जा आणि कापूस झाला की मी भांडे घासायला. भांडे घासायला तुम्ही तुझ्या पोरावर चालले जा हो. मामा मग म्हणा पोराला 2 एकर वावर देतो.
झाले गठोडे जमा, निघ चाललो आम्ही घरी.
बाई, याचं काय करा काय?
दाब न गच्ची टाक मारून जवाडी.
<laughs> आज बंधून
हा, तसंच तर गरम असतं पराठे निघला बरोबर.
लय लेट आणलं गवत.
हा बघ, तो माणूस उभा राहिला राहिला लगे आता बसले असे बसले बी.
आज थोडा उशीर झाला.
हा, डबल असे बसले, डबल टेकवले, असे बसले. <laughs> एक ओटी झाली. हा, दुसऱ्या ओटीला पाहतो मामाला म्हणलं, मामा म्हणा, ये नाही.
ना बाई वा.
स्माईल स्माईल.
नाही.
आमचं आम्हालाच माहीत म्हणून म्हणतो तुला पहिले.
माणूस म्हणते तुला पहिले हसायला काय झालं?
पहिले अशाला काय झालं?
मी ऐकूच राहिलो. आता काऊन हसली तू?
36.
बंधू लागले कापूस मोपायले. कापूस मोपून बाहेरच ठेवतात, सकाळी लावतात कापूस. अरे लोक हो, मेथीची भाजी.
भाजीच नाही का? मेथीची भाजी और टमाटर खाओ.
आज मेथीची भाजी आणि टमाटर.
त्याला व्हिडिओ कॉल दिले लावून पाहत राहतो.
खरंच आहे का मेथीची भाजी आणि टमाटर?
पराठे करतो ना म्हणून
त्याले.
हो नो, आज बनणार आहे आमच्या घरी मेथीचे पराठे आणि टमाटाची चटणी.
टमाटर चटणी करतो.
मी घेतो चहा. सोपी नाही मेथीचे पराठे बनवायले, लय उशीर लागते. हा, एवढा मोठा चहा कोण कोण राहिला चहा घ्यायचा?
कोणीच नाही राहिलं.
मीच राहिली का एकटी? पाव का गई पाव? आज पाव खाती नाही. लय उशीर लागते ना आता मेथीच्या पराठ्याले, काहीतरी कर.
हॅलो.
चला, आज बनणार आहे आमच्या घरी मेथीचे पराठे.
हे काय चालू आहे?
मेथीच्या पराठ्याच्या मागं लय कामं असतात. स्वयंपाक झाल्यावर लय कामं असतात. भांडे, सोबतचे कपडे धुवा, भांडे घासा, ते सगळं दाखवत राहिलं तर मग वाजतात 12 रात्रीचे.
बुडीले काय?
आम्हाला झोपायला 10 वाजता. चला मग घेतो मी आता चहा. चालू आहे मेथीच्या पराठ्याची तयारी. मेथीची भाजी बिजी कापून ओके आहे. चला मग आज बनवतो मेथीचे पराठे. तुम्ही व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye bye.